मोठी बातमी. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाल्यानंतर राज्यात सहजपणे सरकार स्थापन होईल असे वाटले होते. मात्र महायुतीमध्ये सुरुवातीला मुख्यमंत्रीपद आणि त्यानंतर गृहमंत्रीपदावरून झालेल्या तिढ्यामुळे अद्याप महायुती सरकारचा शपथविधी होऊ शकलेला नाही. एवढेच नव्हे तर शपथविधीपूर्वी अपेक्षित असलेले खातेवाटपही Eknath Shinde हे आजारी असल्यामुळे पार पडू शकलेले नाही. Eknath Shinde हे आजारपणाच्या कारणामुळे गेल्या 4 ते 5 दिवसांपासून महायुतीच्या नेत्यांपासून दूर आहेत. त्यामुळे त्यांच्या नाराजीची चर्चा रंगली असतानाच उद्धव ठाकरे यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. महायुतीमध्ये सत्ता स्थापनेचा जो तिढा झाला आहे आणि जो खेळ सुरू आहे, या सगळ्यात Eknath Shinde यांना दिल्लीतील भाजपचे काही नेते रसद पुरवत असल्याचे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. उद्धव ठाकरे हे मंगळवारी मुंबईत मातोश्रीवर बोलावण्यात आलेल्या नगरसेवकांच्या बैठकीत बोलत होते.